नमस्कार. मनोज जरांगेच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत या गाड्यांना प्रवेश बंद. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांना पदयात्रा मुंबईच्या दिशेने निघाली आहे. जरांगे यांच्यासोबत लाखो मराठा बांधव सामील झाले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी संपूर्ण रस्त्यावर बघायला मिळत आहे. तर म्हणजेच उद्या पंचवीस जानेवारी रोजी या पाययात्रा नवी मुंबईत दाखल होणार आहे. या पार्श्वभूमीवर पंचवीस जानेवारी रात्री बारा ते सव्वीस जानेवारी रात्री अकरा वाजे अकरा वाजेपर्यंत वाहनं शहरात बंद राहणार करण्यात आदेश दिले आहे. नवी मुंबई वाहतूक विभागाने पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे यांनी याबाबत अधिसूचना जारी केली आहे. मात्र अधिसूचना आवश्यक सेवेसाठी मात्र लागू नसेल, असाही त्यांनी उल्लेख केला आहे. मनोज जरांगे मराठा आरक्षण यात्रेचा आजचा पाचवा दिवस आहे. आज मुक्काम लोणावळ्यात होणार आहे. तर उद्या म्हणजेच पंचवीस जानेवारी गुरुवारी जरांगे पाटलाचा मोर्चा नवीन मुंबईत नवी मुंबईत दाखल होणार आहे. नवीन अपडेटसाठी.